माझी आपणा सर्वांना विनंती आहे की यांना घटना बदलायची आहे. आज नाही, 1952 साली ज्यावेळेपासून घटना लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तेव्हापासून त्या घटनेच्या विरोधात हे बोलण्याचं काम करतायत. दुसऱ्या बाजूनं या देशातल्या सगळ्या अल्पसंख्याक समाजाला बाजूला ठेवून या देशात सर्वांसाठी विकास ही जी घोषणा होती त्या विकासाला काडी लावण्याचं काम या सगळ्यांनी केलं आणि म्हणून या देशात सगळे एकत्रित आले आणि त्यांनी त्यांचा वारू थांबवला, पण तरी देखील हे सत्तेत बसले. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, मुंबईची राजधानी, महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि महाराष्ट्र हे जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे ना, तोपर्यंत महाराष्ट्र जोपर्यंत यांच्या ताब्यात आहे तोपर्यंत यांचं दिल्लीतलं सरकार जाणार नाही. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन, या शेवटचा धक्का या विधानसभेत द्या, भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातनं हद्दपारी करा आणि कोणत्याही परिस्थितीत पुन्हा कधी यांना घटना बदलण्याची भूमिका घ्यावी लागणार नाही, घेता येणार नाही. या महाराष्ट्रातला सगळे समाज गुण्यागोविंदानं राहतील, समाजासमाजातली तेढ थांबवतील अशी भूमिका तुमच्या या विधानसभेत आपण एकदा घेऊन दाखवा. मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात पुन्हा एकदा सगळे गुण्यागोविंदाने वागतीलच, पण दिल्लीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाचं सरकार तुमच्या या धक्क्याने जाऊ शकतं.